नमस्कार, आपण पाहत आहे oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात 12 आमदारांची मंत्रिपदाची संभाव्य यादी समोर आली आहे. महाराष्ट्रातील बहुप्रतीक्षित नवीन सरकारचा शपथविधी सोहळ्याची तारीख नक्की झालेली आहे. गुरुवारी 5 तारखेला आझाद मैदानात हा शपथविधी सोहळा होणार आहे. अशातच एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात 12 संभाव्य मंत्र्यांची नावे समोर आली आहेत. आताची मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. शिंदे शिवसेना गटातून 12 संभाव्य मंत्र्यांची यादी समोर येत आहे. या 12 संभाव्य आमदारांना मिळू शकते मंत्रिपद. यामध्ये 12 आमदारांचे नाव संभाव्य मंत्र्यांच्या यादीमध्ये आहेत. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधूनही 2 आमदारांची नावे संभाव्य मंत्रिपदाच्या यादीमध्ये आहे. आत्ताची मोठी बातमी समोर येत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. Dada bhuse, Gulabrao Patil, Uday Samant, Tanaji Sawant, Sanjay Shirsat, Shambhuraj Desai, Pratap Sarnaik, Bharat Gogawale, Abdul Sattar, Prakash Surve, Ashish Jaiswal, Rajesh Kshirsagar या आमदारांचे नाव संभाव्य यादीमध्ये आहे. मंत्रिपद मिळण्याची शक्यता सूत्रानुसार मिळत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर.